काल आपण अंकांची बेरीज आणि वर्ग घेतलं होतं. एकक स्थानी जर 5 असेल तर वर्ग कसे काढायचे ते बघत होतो. एकदा दाखवतो मी. एकक स्थानी 5चा वर्ग काय असतो? 25. तो आहे तसाच मांडायचा. 2च्या पुढली संख्या काय असते? 3. या दोघांचा गुणाकार बेत्रिक 6. तो आहे 25चा वर्ग निघाला 625. तसंच आज एकक स्थानी जर वेगळी संख्या असेल 5च्या व्यतिरिक्त तर कसे वर्ग काढायचे? आधी आपण 11चा बघू. 11चा वर्ग, 1चा वर्ग काय असतो? 1. तो आहे तसाच मांडायचा आणि नंतर ह्या दोघांचा गुणाकार करायचा. 1 आणि 1चा गुणाकार काय होतो? 1. 1ची दुप्पट काय असते? 2. ते आहे तशीच मांडून घ्यायची आणि ह्या 1चा वर्ग परत आहे. 11चा वर्ग निघाला 121. तसेच आता आपण 16चा वर्ग काढू. 6चा वर्ग काय असतो? 6चा वर्ग काढायचा अगोदर. 6चा वर्ग असतो 36. तो 36मधला 6 आहे कसा मांडायचा, 3 हा हातच्याला द्यायचा वरती. इथं 6 एके ह्या दोघांचा गुणाकार 6 एके 6, 6ची दुप्पट 12. 12मध्ये हे 3 प्लस केले किती झाले? 15. एक परत ह्या एकच्या हात ह्याला ह्याच्यात मिळवायचे. आता ह्याच्यावरती हातच्या हा, मग 1चा वर्ग 1 प्लस ह्याच्यात हे 1 मिळवले 2, झाले 256. 16चा वर्ग आहे 256. आपण 19चा वर्ग काढू आता. 9चा वर्ग काय असतो? 81. त्यातला 1 हा बाजूला काढून घेतला, 8 ह्याच्यावरती हातच्याला दिला, या दोघांच्यावरती हातच्याला 8. मग ह्या दोघांचा काय असतो? गुणाकार. 9 एके 9, 9 एके 9, 9ची दुप्पट काय आली? 18. 18मध्ये हे 8 मिळवले किती झाले? 26. 6 इथं 2 इथं हातच्याला. ह्याचा वर्ग काय? 1चा वर्ग 1 आणि ह्याच्यात प्लस 2 केले 3. 19चा वर्ग निघाला 361. अशी तुम्ही किती मोठी संख्या घ्या, त्याचे वर्ग असेच निघतात. आता आपण एक मोठी संख्या घेऊया एखादी, जसं की 52 घेऊ.
52चा वर्ग, 2चा वर्ग काय असतो? 4. तो आहे तसाच मांडायचा. ह्या दोघांचा गुणाकार 5 दुने 10, 5 दुने 10, 10ची दुप्पट 20, म्हणून 0 खाली मांडायचा, 2 ह्याच्या हातच्या याला हातच्याला द्यायचा. 5चा वर्ग 25, 25मध्ये हे 2 मिळवले 27. 52चा वर्ग येतो 2704. आपण एकदा कन्फर्म करून घेऊ. 52 गुणिले 52. बेदुने 4, बेपंचे 10, 0 आहे तसंच मांडायचा. 5 दुने 10, 10 4, 5 5 25 आणि हे 26, 6 1 7, निघाला का 27 0 4, 27 0 4. अशा प्रकारे वर्ग काढायची सोपी ट्रिक्स आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच काही थोड्याफार ट्रिक्स आहे मी त्या तुम्हाला दाखवेन. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.